जय महाराष्ट्र बांधवांनो, आपण मुंबईमध्ये राहता तरी तुम्हाला मराठी भाषा येणं हे काही तेवढं तितकंसं गरजेचं नाही आहे. इथे अनेक विभागामध्ये वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. गिरगावला हिंदी बोलली जाते, तशी घाटकोपरची गुजराती आहे. म्हणजे हे जोशीबुवांनी जे गुजराती पिल्लू सोडलं, आता ते पिल्लू गुजराती सोडून पाहिलंय. उद्धव ठाकरे जे बोलले की संघ हा नेहमी एक पिल्लू सोडून पाहतो, संघ भाजपाचा तो छुपा अजेंडा असतो. ते एक पिल्लू सोडतात आणि ते पिल्लू मोठं जर झालं तर ते खांद्यावर घेऊन हिंडतात आणि ते जर नाही झालं तर ते आपलं नाही म्हणून सोडून देतात. तसं आता हे भैया जोशींनी, ह्या जोशीबुवांनी जे पिल्लू सोडलंय, आता त्यावर साहजिक आहे की ज्यांना खरोखर संघाची आणि भाजपाची भूमिकाच कळली नाहीये, माहिती नाहीये, त्यांच्यासाठी हा आघात होता. पण संघ आणि भाजपाची विचारसरणी आणि त्यांची भूमिका राजकारणाची, समाजकारणाची, संस्कृतीची, धर्माची, ती दुतोंडी भूमिका नेहमी राहिलेली आहे. ज्यांना या गोष्टीचा अभ्यास आहे त्यांना ही गोष्ट पचवणं फार जड गेलं नाही, पण ती ज्यांना माहीत नाही त्यांना निश्चितच या गोष्टीनं आघात केलेला आहे. एकीकडे केंद्राच्या भाजपानं, त्या सत्तेनं या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. किती मोठ्यानं डांगोरा पिटला जातो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. अभिजात भाषा म्हणजे मूळ भाषा, ती मुळातली भाषा आहे, सगळ्यात पुरातन भाषा आहे, म्हणून तिला दर्जा मिळतो ना. मग तिची वेगळी संस्कृती, तिचं संस्कृती वेगळी, प्रवाह वेगळा, तिचा बाज वेगळा, तिचं वैभव वेगळं. मग हे असा एकीकडे आम्ही अभिजात भाषेचा दर्जा दिला, एकीकडे असं डांगोरा पिटायचा, ढोल वाजवायचे, आणि दुसरीकडे मात्र ती भाषा महाराष्ट्रामध्ये नव्हे मुंबईमध्ये बोलणं हे काही तेवढंसं गरजेचं नाही म्हणायचं. हे जोशीबुवांचं गुजराती पिल्लू म्हणजे हे दुतोंडी भूमिका संघाची आणि भाजपाची ही नेहमी राहिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा गुणगौरव या लोकांनी, एखादा मुसलमान जर चुकून औरंगजेबावर बोलला तर आमच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आम्हाला त्याला काय शिक्षा द्यावी, त्या कायदा सोडून आम्हाला शिक्षा देण्याचा मोह सुद्धा आम्हाला बोलण्यातून तरी आवरत नाही.
ठीक आहे ना, जे काही क्रूर व्यक्तिमत्व आहेत, ज्यांनी खरोखर इथल्या संस्कृतीवर, इथल्या धर्मावर, इथल्या माणसावर आघात केलेत, अशा क्रूर व्यक्तींचा गुणगौरव होणं या महाराष्ट्रासाठी नव्हे देशासाठी चुकीचं आहे आणि ते अतिशय निंदाजनकच आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही अवमान होईल, अपमान होईल असं जे या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये बोललं जातं ते निंदाजनक नाही का? हा प्रश्नच आहे ना. म्हणजे बघा, आपण निवडक का राहतो? मराठी भाषा इथे गरजेची नाही, ती वेगवेगळ्या विभागात वेगवेगळी भाषा बोलली जाते असं जर हे जोशीबुवा बोलत असतील तर मग या आपल्या केंद्रानं भाषावार प्रांत रचना केलेल्या आहेत, वेगवेगळे प्रांत आहेत. आता जर खरोखर ठाकरे म्हणतात त्या पद्धतीनं गुजरातमध्ये जाऊन अहमदाबादमध्ये किंवा सुरतमध्ये गुजराती इथे काही कंपल्सरी नाही, इथं काही नाही बोलली नाही आली तरी चालेल असं हे जोशीबुवा बोलून दाखवू शकताल का? नाही ना हो दाखवू शकणार. हे जोशीबुवा पश्चिम बंगालमध्ये गेले, तिथं बंगाली बोलणं गरजेचं नाही असं हे बोलू शकतात का? अहो, हे जोशीबुवा केरळमध्ये किंवा फक्त ते बोलू शकत नाहीत, तिथे जी भाषा आहे लोकल, जी स्थानिक भाषा आहे त्या भाषा बोलणं गरजेचं नाही, येणं गरजेचं नाही त्या लोकांना, असं हे बोलू शकत नाहीत. पण महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या अवलादी आणखीनही जन्माला येत आहेत आणि त्या औरंगजेबाच्या अवलादींना मदत करण्यासाठी धावत पळत येणाऱ्या अण्णाजी पंत सुद्धा या ठिकाणी जन्माला येत आहेत. आता हे भैया जोशी म्हणजे हे जोशी बुवा म्हणजे अण्णाजी पंत कुणाच्या मदतीला धावले हे सांगण्याची गरज नाही. मुंबई मनपा महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि भाजपला ही मुंबई जिंकायची आहे कशाही पद्धतीने, मग भलेही कशीही विषवल्ली या ठिकाणी पेरून त्यांना कशा पद्धतीने विभागणी करायची आहे, हे राजकारण आहे, राजकीय संघर्ष पेटवायचा आहे, म्हणून हे गुजराती पिल्लू इथे भाजपानं सोडलेलं आहे. हे उद्धव ठाकरेंना जाहीरपणे बोलले, एवढं धाडस उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याशिवाय कोणी केलेलं नाही महाराष्ट्रामध्ये.
म्हणजे हे स्वतःला ब्रह्मदेवाची निर्माता समजतात. ह्या अण्णाजी पंताच्या अवलादी आजही इथं जन्माला येतात. औरंगजेबाच्या अवलादींना म्हणजे सत्ताधारी पक्षांच्या मदतीसाठी ह्या सत्ता मिळवण्यासाठी कामाला येतात. ह्या ब्रह्मदेवाच्या उत्पत्ती यांनीच केली अशा तोऱ्यामध्ये वागतात. हे जोशीबुवा म्हणजे इथं गोमूत्र शिंपडून गेले. या जोशीबुवांना इथे आता मुंबईमध्ये भाषावार प्रांत रचना करायची आहे का विभागवार? म्हणजे मुंबईचे विभाग पाडायचे, प्रांत तयार करायचे. ह्या गुजराती प्रांत, हा हिंदींचा प्रांत, यांचा, हा यांचा. म्हणजे या संघाची प्रत्येक वेळी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी दुतोंडी भूमिका आहे, या मराठी भाषेची बद्दलची दुतोंडी भूमिका आहे. म्हणजे मराठी भाषा अभिजात आणि दुसरीकडे ती गरजेची नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान कुणी इतर धर्मियांनी केला, त्यांची तर हिंमतच झाली नाही, ते कधी करूही शकत नाहीत. देश स्वतंत्र झाल्यापासून त्यांचे नाही. ज्या देश स्वतंत्र झाल्यापासून संघ आणि भाजपाशी संबंधित लोकांनीच, बघा दावा नाहीये पण अभ्यास करून बघा की ही लोक कोण आहेत आणि कुणाशी संबंधित आहेत. कोश्यारी छत्रपती शिवाजी महाराज हे जुन्या लोकांचं आदर्श असू शकतात, आत्ताचे नाही म्हणणारे कोश्यारी, काय शिक्षा झाली हो त्यांना? ते कोणत्या संघटनेशी, कोणाच्या कोणत्या पक्षाशी संबंधित आहेत, त्याच्यावर काही बोललं जाईल नाही. राहुल सोलापूरकर सरळ सरळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकारणावर निंदाजनक असं त्यांनी लाच हा शब्द वापरतात. म्हणजे यांच्या डोक्यामध्ये शेण भरलेलं आहे का हो? हे पिल्लू सोडतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारा कोरटकर तर तो म्हणतो की पार तो जेम्स लेन पर्यंत जातो. एवढ्या घाणेरड्या या अवलादी औरंगजेबाच्याच असू शकतात ना. आणि ही गोष्ट उभ्या महाराष्ट्रामध्ये जोशीबुवा संघर्ष पेटवू नका राजकारणासाठी, तुम्ही हे कुडमुडे अशा आग लावण्याचं काम करू नका म्हणतात उद्धव ठाकरे, हे राज ठाकरे. आणि दुसरे म्हणजे उद्धव ठाकरे म्हणतात ह्या औरंगजेबाच्या अवलादी ह्या महाराष्ट्रात जन्माला येतात, अण्णाजी पंत ते हे अण्णाजी पंत मदतीला येतात. आणि हे म्हणजे खरंच या राजकारणासाठी विषवल्ली, सत्तेसाठी ह्या विषवल्ली निर्माण करणारे हे संघ आणि भाजपा हे दुतुंडी आहेत. म्हणून जर खरोखर आता मुंबई जिंकण्यासाठी यांना जर ती गुजराती, हिंदी, बंगाली, पंजाबी अशा प्रांतामध्ये वाटून जर भाजपाला जर ही मिळवायची असेल तर ती खरंच निंदाजनक गोष्ट आहे. म्हणजे यांची धर्माबद्दलही तीच भूमिका आहे. धर्म म्हणजे आमचा आत्मा, पण तो धर्म राजकारणासाठी विक्री काढायचा. 300-400 वर्षापूर्वी, 303 शतकापूर्वी, 4 शतकापूर्वी थडग्यात गाडलेला औरंगजेब फक्त हिंदू मुस्लिम करण्यासाठी बाहेर आणायचा आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत म्हणायचं आणि दुसरीकडे त्यांचा अवमान करणारी पिलावळ निर्माण करायची आणि ती स्वतःच्या मांडीवर घेऊन, खांद्यावर घेऊन फिरायचं. ही संघ आणि भाजपाची भूमिका आहे. मग ती राहुल सोलापूरकरला संरक्षण मिळणार, कोश्यारींना संरक्षण मिळणार, कोरटकरला संरक्षण मिळणार. मग फक्त हा परवाना, मराठी भाषेचा अपमान करण्याचं लायसन हे केवळ मराठी भाषेचा अपमान म्हणजे मराठी भाषेचा नाही हो, इथल्या मराठी संस्कृतीचा आहे, इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा आहे. आणि हा अपमान संयुक्त महाराष्ट्रासाठी बलिदान दिलेल्या त्या हुतात्म्यांचा आहे आणि तो अपमान करण्याचं पाप हे संघानं केलंय आणि ते केवळ आणि केवळ मुंबई जिंकण्यासाठी केलंय. म्हणून हे दुतोंडी मांडूळ मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी नेहमीच घातक राहणार आहे. म्हणून जर खरोखर आता मुंबई वाचवायची असेल तर आपल्याला एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे की मुंबई केवळ आणि केवळ ठाकरेंच्याच हातात जावी, अन्यथा इथला मुंबईतला मराठी भाषा हद्दपार होईल, माणूस हद्दपार होईल आणि शेवटी ते गुजराती बोलतील की मुंबई तुमची, भांडी घासा आमची. जर खरोखर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, मुंबईमध्ये मराठी भाषा, मराठी संस्कृती आणि हे जी बांडगुळ आहे दुतोंडी, ही जर बाहेर काढून फेकायची असतील आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला लागलेला कलंक जर हे जोशीबुवासारखे अण्णाजी पंत बाहेर ठेवायचे असतील तर आपल्याला हे विचार करावाच लागेल की ठाकरेंच्याच हाती मुंबई का द्यायची आहे. त्याचं उत्तर म्हणजे ही महाराष्ट्राच्या संस्कृतीला, धर्माला, विचाराला आणि त्या पुरोगामित्वाला लागलेला हे संघ आणि भाजपा म्हणजे नक्कीच वैचारिक कलंक आहे, हे आपण मात्र नक्की लक्षात ठेवा. म्हणून ही मुंबई ही गुजराती हाती जाणार नाही, हे पाप आपण करणार नाही आहोत, याची खबरदारी सर्व मराठी माणूस, मराठी भाषिक आणि मराठीवर प्रेम करणारा जो इथला मूळ मराठी वर्ग आहे तो नक्की हा बोध घेईल याची खात्री आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.